इथं केलाय अंत्यसंस्कार त्यांचा. आमच्या गावाकडे आहे ना शेतामध्येच करतात. आपण कसं अमरधाममध्ये नेतो, पोरं वगैरे सगळे होते. आणि हे बघा
पाणी चालू आहे गावाला, पाणी चालू आहे जातो.
तर हे बघा 15-3 वारातच हा गहू केवढा झालाय. आलाय नुसतं पोळ्या राहिली वाटतं. याला करू का भुगा सोडाय?
हॅलो फ्रेंड्स, आज आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीचे तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज नाही मी थोडी उशिरा उठले, रोज लवकर उठते, आज सुट्टी होती ना म्हणून उशिरा उठले. आणि आम्हाला टाईम पण भरपूर झाला. आणि आज नाही का सकाळी सकाळी मम्मी आणि पप्पा कुठे चालले ते तुम्हाला मी दाखवते. आणि नाही का काल दादू नाही का लय पप्पाच्या मागं लागला होता की पप्पा पतंग आणा पतंग आणा. तर मग पप्पा म्हणे चल आपण पतंग आणू. तर मग दादूसाठी पतंग आणले, तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, हे असे दादूला पतंग आणले आज.
मम्मी पकडलाय पतंग बघा, पूर्ण फाटेल होता, चिपून दिला.
तू पकडला ना.
हा.
आणि नाही का दादूची बर्थडे जे आपण झाडं लावले होते ना बाहेर, त्यांना खूप सारे असे काय आले फुले ते खूप त्यांचे वाढ हो राहिली. चला मी तुम्हाला दाखवते ते झाडं. बघा असे किती बारीक बारीक काय आले. या झाडा किती काय आले बघा.
दीदी कापला दोरा.
मग हेल्मेट काढ पूर्ण.
हा पुसला पण तिथं खाट्यावर ठेवलंय.
लाईट नको लागते बाई, लाईट लेट व्हायला
बरं का, दूध आहे, चपाती, काय चटणी, श्रीखंड चपाती संग खायचं, पोळा खाऊ नका, खोकला विकला येईल.
श्रीखंड आहे.
खा पण जरा व्यवस्थित.
थोडा.
हां, आंघोळ करा पाणी ठेवून. हां, गॅस व्यवस्थित बंद कर तिथे, ते बंद होतं बरं गॅस.
कुठं चाललोय आपण सांगाल?
घरी आलो आपण गावाकडे.
का बरं आलोय?
आईचा महिना आहे ना.
त्याच्यामुळं. हां. आणि हे बघा शेत किती आहे, मोसंब्याचं बाग आहे हा.
चला लवकर लवकर.
इकडं गहू आहे. तर हे बघा चाललोय आम्ही आता घरी आमच्या गावाकडं. आणि हे बघा असा रस्ता आहे, पाऊल वाटे घरापर्यंत गाडी जात नाही, तर आम्हाला आहे ना पायी पायी जावंच लागतं. हे बघा किती मस्त हिरवं दिसतंय बघा गावाकडं. आणि आता घरी चाललोय आणि जाताना पण वावरातूनच रस्ता आहे जायला पण, पण गावाकडं इतकं हिरवंगार आहे ना विचारूच नका, खूप भारी वाटतं. आणि हे बघा ते त्या टोकाला दिसतंय का, तिकडं घर आहे आमचं. आणि घरी गेले पण दाखवते तुम्हाला मी थोडं थोडं आजचं हा गावाकडचं व्लॉग, शेत दाखवते, शेतामध्ये काय काय आहे पिकं ते पण दाखवते. आणि मी रेसिपीचे video बनवत असते आणि असे मध्ये मध्ये असे थोडेसे व्लॉग पण टाकत असते. तर हे बघा हा गावाकडचा आमचा गहू आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये बघितला असेल तुम्ही, खूप छोटा होता, ह्या गावाला खत टाकीत होतो, तर आता किती मोठा झाला आहे. बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला की आता हा गहू किती मोठा झाला आहे. 15-3 वारातच नाही का हो?
पाणी चालू आहे, दाखव.
तर हे बघा 15-3 वारातच हा गहू केवढा झालाय, किती मोठा झालाय, त्याला ओंब्या सुद्धा आलाय बघा. आणि तेव्हा आम्ही खत मारत होते सगळेजण, पोरं वगैरे सगळे होते.
पाणी चालू,
आणि हे बघा
पाणी चालू आहे गावाला. इथं आता एक कांदा लावला नवीन.
हे बघा, थांब आधी पाणी दाखवते. हे बघा किती मस्त पाणी चालू आहे ना. आणि हे बघा इथं कांदे लावलेत, हे बघा आमचे कांदे येते, हे तिथून तिथून लावलेले आहेत.
कांदे म्हणा आमची पिशवी दे एक माझी.
माय नाही, मागची महिन्यात आई वारली होती माझी, त्याच्यामुळे आम्ही गावाकडे आलो आता महिना जीव घालण्यासाठी.
महिना जीव घालायला. हे तर आणि हे मोसंबीचं बाग पाहिलं असं ना, आम्ही ह्या मोसंबीच्या बागात गेलो होतो मोसंबी आणायला.
आमचे नाही ते शेजारी.
हा, शेजारच्यांच्या आहे. आणि त्या मोसंब्या तोडून नेलेल्या आहे, उरलेल्या ज्या होत्यात ना थोड्याफार राहिल्या असं ना झाडाला, ते आम्ही काढीत होतो. आणि ही तर आहे का, हे बघा, ही तर ही जी जागा दिसते ना, हे वाफेमध्ये, ही तर माझे संस्कार आहे ना, ही तर केलाय अंत्यसंस्कार त्यांचा. आमच्या गावाकडे आहे ना शेतामध्येच करतात. आपण कसं अमरधाममध्ये नेतो तर तसं नाही. आपले मामा आहे का हो ते? हा ते बघा, ते बघा घास घास सुद्धा वाढलाय ना.
हे बघा घास, घास मागच्या वेळेस बी दाखवला होता. इथून पार शेवटच्या टोकापर्यंत शेती आहे आमची, पार खालची शेवटची झाडं दिसतात ना तिथपर्यंत. हे बघा वडील आहेत माझे, घास कापीत आहेत. इकडे बघा दादा, इकडे बघा ना.
काय पैसे हा
हे बघा वडील आहेत माझे, घास कापू राहिलेत. चला ना घरी, घास कापायचा अजून.
नाही झाला ते ये शाळापुरता जायची. हा चाल.
याला का वर बांधलं, खाली खात नाही काय?
हा ते बोलले त्याचे बोलले नाही खायचे खायचं बरं बरं बांधले.
म्हणजे घास खाऊ वाटा ना यांना.
ते त्यांना ते तांदूळ टाकले आणि तिकडे त्यांना वाटते बोला टाकली.
त्यांना कोण टाकाय ना पहिले,
आता ते जनरल नेऊन टाकून द्यायला
त्यांना काय टाकायचं?
गव्हाण काय नाही होते तांदळाने झेंडायला तिथे.
खात नाही ते,
हा
खात नाही, खाते ना ते. हे तर
खाते खात्यात
हे बोकडे खाते का नाही काही?
नाही पान पान थोडं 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 टाक, काही बाकीचं लावून दिले ते खात नाही मग खरडून सावली टाकू नको.
हे बघा, आई माझी मागच्या डिसेंबरमध्ये 2023 16 तारखेला वारली. त्याच्यामुळे आम्ही गावाकडेच होतो. हे बघा, मोठा भाऊ आहे माझा. कांदे इथे उगळून गेलेत कांदे पाणीने. गव्हाला पाणी चालू आहे. बोरचं पाणी बघा आमच्या इथं. हे एक बोर आहे. बोर थेट ते खालच्या पार टोकापासून ते बोर आहे, तिथून वर पाईपलाईन आणली. हे काय वावसा?
वावसा त्या खालच्या पिशवीत आहे.
अजून स्वयंपाक सुरुवातच झाला माझा आताशी.
नाही ना, झालाय, नुसतं पोळ्या राहिली वाटतं. तर बघा, हे आमचे गावाकडचे देव आहे आणि देवघर आहे. आणि व्हिडिओमध्ये जर तुम्ही हे बघा, तुम्हाला भरपूर मुंग्या दिसत आहे.
याला करू का भूका थोडा?
तर काय झालं आहे, तर video एका छोट्या मुलीनं काढला आहे आणि तिला जास्त त्यातली माहिती नसल्यामुळं तुम्ही थोडंसं समजून घ्या की video आता असा आला आहे थोडे आणि नंतर पुढं चांगली क्वालिटी येणार आहे. आणि हे मोठे भाई आहेत जे माझी सासूबाई त्यांची पूजा करत आहे, आता त्यांना निवद ठेवत आहे. आणि ह्या ज्या आहेत ना, तर हे माझ्या सासूबाई आणि त्यांना देवाज्ञा झाली आहे आणि एक महिना आता पूर्ण झाला आहे. तर त्यांना एक महिना झाल्याच्या नंतर निवद दाखवत आहे आम्ही. दर महिन्याला सवाशीण जेव घालायचे असते 11 महिन्यापर्यंत आणि नंतर वर्षश्राद्ध घालायचं असतं, असं आमच्याकडे पद्धत आहे. तर बघा, हे आम्हाला सोडून गेल्याच्या नंतर हा मी पहिलाच त्यांचा video घेतला आहे की त्यांची आठवण म्हणून घेतला आहे मी हा video. आणि हा पहिला महिना होता, तर आम्ही सगळ्या जावा मिळून गावाकडं गेलो आणि गावाकडं तिथं सासूबाईंचा महिना घातला. नेमकी त्या दिवशी संक्रांत पण होती आणि माझ्या सासूबाई ह्या सवासीन गेलेल्या आहेत. तर मग आम्ही देवांना ओवसलं आणि मग नंतर सासूबाईं त्यांच्या फोटोला पण सर्वांनी मिळून ओवसलं.
आणि ह्या प्रकारे अशी माझ्या सासूबाईं त्यांची ही पहिली संक्रांत झाली आहे त्या ह्या हयात नसताना. आणि खरंच मनाला खूप असं वाईट पण वाटत होतं की दरवेळेस त्या संक्रांतीला असतात आणि ह्या वेळेस त्या नाही आहे. पण त्यांची आठवण म्हणून हा video मी घेतला आहे ह्यावेळेस. आणि ही पहिली अशी संक्रांत आहे की या संक्रांतीला त्या आमच्यात नाही आहे आणि इथून पुढं पण त्या नसणार आहे. पण त्या मनाने तरी, जरी शरीराने त्या लांब गेल्या तरी मनाने आमच्या जवळच आहे. घरामध्ये ओवसून झाल्याच्या नंतर मग आम्ही तुळशीला ववसायला आलो. आधी देवाला ओवसलं आणि मग आता तुळशीला ववसत आहे. आणि मग तुळशीला ववसून झाल्याच्या नंतर मग माझे सासूबाई आहे त्यांच्या फोटोला आणि मग आम्ही जेवढ्या सवासणी आहोत आम्ही एकमेकींना ववसणार आहोत. तर हे बघा, ही पहिले अशी संक्रांत आहे की मी पण सुद्धा ह्यावेळेस गावाकडं पहिल्यांदा संक्रांत केली आहे. नाहीतर संक्रांतीच्या वेळेस मी इकडंच असते माझ्या घरी, म्हणजे सिटीमध्ये असते मी. आणि हे बघा, आता मी फोटोला पण ववसत आहे आणि क्लॅरिटी चांगली दिसत नाही, थोडंसं ब्लर दिसत आहे, तर समजून घ्या थोडंसं तुम्ही. पण video शेवटपर्यंत बघा, खूप मस्त आहे. आणि हे माझ्या सासूबाईं त्यांचं काही दुखत नव्हतं, एकदम चांगल्या होत्या. आणि माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये ते आहे, तुम्ही बघितलं पण असेल अगोदरच्या व्हिडिओमध्ये. आणि बघितलं नसेल तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलवरती जा, व्हिडिओमध्ये बघा, त्यांचे भरपूर video आहेत की ज्या माझ्या व्हिडिओमध्ये आहे. आणि त्या आजारी पण नव्हत्या, अचानकच त्यांना ब्रेनचा अटॅक आला आणि मग त्यामध्ये त्यांना पॅरालायसिस झाला आणि मग त्यामध्ये त्यांचं निधन झालं आहे. तर सगळं असं अचानकच घडलं आहे. खूप दवाखाना केला आम्ही, धावपळ केली, पण आम्हाला यश आलं नाही. आणि त्यांचं वय असल्यामुळे डॉक्टर म्हणाले की त्यांचं ऑपरेशन पण होऊ शकत नाही. संक्रांतीला आम्ही मग पहिला महिना असल्यामुळे पुरणपोळ्याचा स्वयंपाक सगळं केलं होतं आणि सगळेजण एकत्र आलो होतो आणि एकत्र सगळं आम्ही नाही का महिन्याचं सगळं काय आसन विधी ती केली होती. तर आता हे बघा, आमचं सर्वांचं एकमेकींना आता ओवसायचं काम चालू आहे. आणि झाल्याच्या नंतर मी नंतर मग तुम्हाला दाखवते. आणि video शेवटपर्यंत बघा, खूप मस्त आहे. आणि video खूप मोठा असल्यामुळे काही मी उद्याच्या किंवा पुढच्या ब्लॉगमध्ये पण दाखवीन. आणि ह्या व्हिडिओमध्ये काही आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये काही आहे जे आजूबाजूचं मी गावाकडचं शेती वगैरे दाखवलेली आहे. तर video खूप मस्त होणार आहे, तर पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला कळलं असणार की मुलं आम्ही आणले नाही, कारण गाडीवर सगळेजण बसत नाही म्हणून. आणि एसटीनं जायचं म्हटलं तर गाव आमचं जवळ नाही, खूप लांब पण आहे आणि घरापर्यंत ST पण जात नाही. तरी पण मग अंतर भरपूर असं नाही का जाण्या येण्याची सोय होत नाही म्हणून आम्ही दोघंच गेलो. आणि गार पण खूप होतं, गाडीवर खूप थंडी वाजते. तर म्हटलं चला आम्ही दोघं जाऊ, मुलांना घरीच ठेवलं आणि त्यांना घरी स्वयंपाक करून गेले होते मी. तर भरपूर वेळ झाला आणि मग म्हटलं आता चला, आता कसं घरी लवकर पण निघायचं आहे, 3-3.5 तासाचा अंतर आहे रस्त्याचा. तर मग ह्या जाऊबाई आहेत माझ्या, एक ह्या मधल्या जाऊबाई आणि ह्या मोठ्या जाऊबाई आहे आणि हे सासरे आहेत. आणि मग आता आम्ही त्यांना म्हटलं चाललो, तर ते आम्हाला सोडायला बाहेर आले आहेत.
आणि आता आम्ही निघालो आहे. आणि आजचा video आवडला असेल video लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.